कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
194 महाड विधानसभेची निवडणूक सध्या सुरू असताना शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर विधानसभेची निवडणूक होत असताना शिवसेना शिंदे गटाचे प्रतोद उमेदवार भरत गोगावले यांनी आज सकाळी आपल्या कुटुंबासमवेत रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील खरवली येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी उमेदवार भरत गोगावले यांनी आपल्या विजयाचा दावा करत सर्व मतदारांनी मतदानाचा हक्क बजावा असेही भरत गोगावले यांनी सांगितले.
एकदम चांगलं वातावरण आहे, कारण <clears throat> गेले एक महिना जो आम्ही काय प्रचार केला, सर्वांनी कार्यकर्ते, पदाधिकारी, घरचे आमचे सर्व फॅमिलीज, आम्ही सगळ्यांनीच जो काय प्रचार केला आहे त्याचं फळ निश्चितच 23 तारखेला आम्हाला मिळणार आहे. आणि आता मी स्वतः मतदान करून आलो, माझी पत्नी आली, मुलगी आली, विकास येतोय आता. आणि पूर्ण मतदारसंघामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे आणि चौकार हा ठरलेला आहे, त्यामध्ये कुठेही माघारपाळी नाही आहे. आणि 23 तारखेला तुम्हाला कळेल, परंतु आजच रात्री 10 वाजेपर्यंत तुम्हाला आम्ही आमचा रिझल्ट देतो. मतदारांना आवाहन केलेलं आहे की आपण सर्वांनी बाहेर पडून मतदान करावं आणि जे आपण कामं केली किंवा जे आम्ही लोकांशी समरस आहोत त्यासाठी जास्तीत जास्त मतदान हे धनुष्यबाणाला व्हावं, हे आमचं आव्हान आहे.